तात्यासाहेब व स्वर्गीय महेश अण्णांच्या सहवासात आपण सगळेजण आजपर्यंत एकमेकांना भेटत आलेलो आहे. सगळे ज्येष्ठ मान्यवरांचा आमच्या कोठे परिवाराच्या तिन्ही पिढीशी ऋणानुबंध आहे. आपल्यापैकी अनेक जणांनी मला मला दोन हजार बारा साली नगरसेवक केलेलं आहे, तेही सगळे लोक आज या ठिकाणी समोर दिसत आहेत. आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने मी शहरातला युवा आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आलो आहे. निश्चितच सोलापूरकरांच्या अपेक्षा मोठ्या आहेत की आपल्या सोलापुरातला जो विकास रखडलेला आहे, किंबहुना आपल्या पाठीमागून Maharashtra तले अनेक शहरं कमी कालावधीमध्ये प्रगती करतायत, तर एक सोलापूरकर म्हणून प्रत्येकाला अपेक्षा असते की आमच्या शहरात, आमच्या जिल्ह्यात पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, आमच्या जिल्ह्याचा झपाट्याने विकास झाला पाहिजे. नगरसेवक म्हणून महापालिकेत दहा वर्ष केलेलं काम, युवा नगरसेवक वयाच्या एकविसाव्या वर्षी, त्याचा अनुभव मला आमदार म्हणून काम करताना आलं. पहिल्यांदा ज्यावेळेस मी आमदार झालो, माझं अधिवेशन नागपूरला आलं. नागपूरला अधिवेशन आल्यानंतर मला Solapur च्या विषयी बोलण्याची खूप इच्छा होती, परंतु काही लोकांनी सांगितले की तुम्हाला आता बजेटच्या अधिवेशनामध्येच बोलता येईल, हे फक्त शपथविधी आणि इतर प्रोटोकॉलचा हा अधिवेशन आहे, यात काही तुम्हाला बोलता येणार नाही. परंतु माझी तळमळ होती की आपण आमदार झालोय तर आपल्या शहराचा आवाज इथपर्यंत पोहोचला पाहिजे. मी काही लोकांना विचारलं, मला लक्षवेधी मांडता येईल का, मला तारांकित प्रश्न मांडता येईल का? तिघा चौघांनी सांगितलं की नाही, आत्ता तुम्हाला यात बोलता येणार नाही, तुम्हाला मार्चच्या बजेट अधिवेशनामध्ये बोलता येईल. परंतु माझं मन काही तयार होत नव्हतं आणि मी त्यातनं अजून तीन चार सिनियर लोकांना भेटलो की सर मला बोलायचं आहे. ते म्हणले की काहीतरी गंभीर प्रश्न असेल तुमचा, समस्या असेल तर तुम्ही औचित्याच्या मुद्द्यातनं ते त्या ठिकाणी मांडू शकता. आणि ती संधी मी हेरली. त्या नागपूरच्या अधिवेशनात मी सांगितलं की Solapur ची जी दुहेरी पाईपलाईन आमची आठ वर्षापासून रखडलेली आहे आणि ते काम पूर्ण होणं गरजेचं आहे. आणि ती बाब फडणवीस साहेबांनी हेरली आणि त्यांनी त्यांच्या शंभर दिवसाचा प्रोग्राम जो आखला होता त्यात त्यांनी दुहेरी पाईपलाईनच्या पाण्याचं प्रायोरिटी ठरवलं आणि जे एकोणनव्वद कोटी रुपये मागच्या तीन वर्षापासून अडकले होते यायचे, ते त्यांनी लगेच आठ दिवसामध्ये त्याचं जी आर काढून ते पैसे वितरित करण्याचा निर्णय दिला. यातनं शिकून घेण्यासारखं काय की आपण म्हणतो की बाळ रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, तसं आपण मागितल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही किंवा आपला आवाज आपल्या प्रशासना, आपल्या शासनापर्यंत पोहोचत नाही. तर त्यामुळे एक गोष्ट लक्षात आली की आपण जेवढं मागू, आपण जेवढं बोलू, ठीक आहे, सगळ्या गोष्टी दहा पैकी दहाच्या गोष्टी त्याच वर्षी मिळणार नाहीत, पण जेव्हा आपण विधिमंडळात बोलतो, ऑन रेकॉर्ड बोलतो, ज्यावेळी शासन त्या गोष्टीचं नोंद करते, ती गोष्ट निश्चितच प्रायोरिटीने टप्प्याटप्प्याने आपल्याला मिळू शकते. ही बाब लक्षात आल्यानंतर ना कालच्या बजेट अधिवेशनामध्ये मी आपल्या शहरात समतोलपणे मग शहराचा पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल, मग उद्योजकांचा वर्ग असेल, नोकरदारांचा वर्ग असेल, कष्टकऱ्यांचा वर्ग असेल, ह्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करून ते सगळे प्रश्न त्या अधिवेशनामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या पक्ष नेतृत्वाचाही आभार मानतो की नौखा आमदार असताना त्यांनी मला त्या ठिकाणी विधिमंडळात बोलण्याची संधी दिली. एके दिवशी रात्री साडे अकरा वाजता माझा नंबर आला हे करून, दुसऱ्या दिवशी पण जवळपास त्याही गोष्टीला साडे अकरा वाजताच नंबर आला, तिसऱ्या दिवशी मात्र सकाळी नऊ पंचेचाळीसला नंबर आला. असे एक दोन आठवड्यामध्ये मला तीन वेळा बोलण्याची संधी मिळाली. मग त्यात रिंग रोडचा विषय मांडलाय, आपला उड्डाण पूल जो इतक्या वर्षापासून रखडलेला आहे त्याचाही विषय मांडलाय, पाणी पुरवठ्याच्या विषयाच्या बाबतीत बोललोय, विमानसेवा सुरू करून मग त्याला ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचं नाव द्या अशी भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. आपल्या घरकुल योजनेचा विषय मांडलेला आहे. सगळ्या प्रश्नांचा आवाज आपण त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये उपस्थित केलाय. हे करताना अनेकांच्या मनात मध्ये येत आहे, अरे काय बोलतायत म्हणजे फक्त भाषण होत आहे का? मग मी सिनियर आमदारांना भेटलो की साहेब नेमकं आम्ही बोलतोय पण ह्याचं पुढं काय होणार? की ते म्हणले तुम्ही एखाद्या सभेत बोलणं वेगळं आहे, तुम्ही ज्यावेळेस विधिमंडळात बोलता तर संबंधित मंत्री तुमच्या प्रश्नावरती शासकीय अभ्यास करून त्या ग्राउंड रियालिटीचं रिपोर्ट मागून, त्या अधिकाऱ्यांकडनं रिपोर्ट मागून ते सभागृहात तुम्हाला उत्तर देतात. ती जबाबदारी असते शासनाची की या एखाद्या आमदाराने प्रश्न विचारलाय तर त्याला वस्तुस्थितीला अनुसरून उत्तर द्यायचं आणि त्याच्यावरती पुढं काम करायचं. अगदी परवा बुधवारीचं जो सकाळी मी लक्षवेधी मांडली त्या नगर विकास खात्याच्या बाबतीत होती. एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने उदय साहेबां साहेबांनी त्यात उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की अमृत योजना म्हणजे एक हजार कोटीचं पाणी आल्यानंतर ना वितरित करण्यासाठी जे पुढे टाक्या लागणार आहेत, जलवाहिनी लागणार आहेत, त्याच्या निधीला मंजुरी देणं असू द्या, शंभर इलेक्ट्रिक बसचं काम असू द्या, उड्डाण पुलाच्या बाबतीतलं सगळं त्यांनी वस्तुस्थितीला अभ्यासून आपल्याला उत्तरं दिले आणि कामं सुरू होतील याचं आश्वासन दिलं. बाळासाहेब ठाकरेंचे जे स्मारक आपल्या हेडक्वार्टर जवळचं आहे, जवळपास आठ वर्षापासून रखडलेलं, त्याला साडे सोळा कोटी रुपयाची निधी लागणार आहे हे उत्तर शासनाने दिलं आणि ती निधी देण्याची तयारी देखील त्यांनी दिलेली आहे. तिथं कला दालन होणार आहे, एक ऑडिटोरियम होणार आहे. अशा सगळ्या गोष्टी आपल्या चर्चेतनं Solapur ला मिळाले. अनेकांना वाटतं की Solapur आत उद्योग आले पाहिजे, मग टेक्स्टाईल मिशनची जी उपक्रम Maharashtra शासन घेतलाय त्यात आपण विनंती केली की टेक्स्टाईल म्हणजे Solapur हे पूरक वातावरण आहे, अनुभवी लोक इथं आहेत, तर याचा इथं विचार व्हावा. किंवा चाळीस लाख कोटीची गुंतवणुकीचं जे पाच वर्षातलं धोरण ठेवलेलं आहे त्यातही Solapur चा विकास व्हावा हे आपण त्यांना तिथं पटवून दिलेलं आहे. आणि I T पार्कच्या बाबतीत तर I T पार्कला सगळेच कंपनी उत्सुक आहेत, कारण का त्यांना उपलब्ध असणारा सगळा एम्प्लॉईज हा मूळचा Solapur चाच आहे. आज Solapur आतल्या जागेच्या किमती आपण पाहिल्या तर एकरी एक कोटीत आपल्याला शहरात जागा मिळते. पुण्यात एखादा फ्लॅट घ्यायचं म्हणलं तर एक कोटी रुपयाचा जातो. त्यामुळे निश्चितच त्या कंपनी कधीही Solapur चा विचार करतील, त्यांना इथे रेंट्स कमी लागतील. जसं वर्क फ्रॉम होम असताना आपले लोक कमी सॅलरीवरती काम केले, तसं जर Solapur आत काम मिळत असतील तर निश्चित आपले मुलं सुद्धा तिकडच्या पेक्षा इथं कमी ह्याच्यावरती करतील. परंतु ह्या सगळ्याला जी अडचण होती ती विमानसेवेची होती. जोपर्यंत विमानसेवा चालू होत नाही तोपर्यंत मोठ्या कंपनी Solapur ला येणार नाहीत. त्या अनुषंगाने सातत्याने आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी फॉलोअप घेतोय. मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे माझे व्यक्तिगत संबंध आहेत, ते माझ्या प्रचाराला आले, दोन अडीच तास उन्हात त्यांनी प्रचार केलेला आहे. मी अण्णांना भेटेल त्यावेळेस म्हणतो, अण्णा विमानसेवेचा काय, परंतु काही तांत्रिक अडचणी आपल्या Solapur विमानसेवेला आले होते. आपल्या एअरपोर्टला फक्त बेचाळीस आसनी विमानाला परवानगी होती आणि जर लॉंग टर्मचा विचार करून जर विमानसेवा सुरू करायची असेल तर ती बहात्तर विमानसेवाची असेल. तुमच्यापैकी अनेक जण छोट्या शहरातनं जर प्रवास केला तर तुम्ही बघा, इंडिगो सारखे एअरलाईन सेव्हन टू टू सीट्सचेच असतात, पण बेचाळीस सीटचा विमान गोव्यातनं फ्लाय नाईन्टी वनचा निघायचं, गोव्यातनं Solapur ला यायचं, Solapur आतनं मुंबईला जायचं आणि मुंबईतनं पुन्हा तेच विमान ताबडतोब Solapur ला येऊन ते पुन्हा गोव्याला जायचं. मग तेवढा विमानाचा प्रवास, फ्युएल जे आहे ते Solapur च्या चाळीस प्लस टेम्परेचरमध्ये प्रवास करू शकत नाही, हे डीजीसीआयने निदर्शनास आणून दिलं की इतक्या उन्हामध्ये जर तुम्ही टाकी पूर्ण फुल करून चालवलात तर त्याचा धोका होऊ शकतो. मग विमानाचं इंधन कमी करण्याच्या सूचना आल्या, सीट कमी करण्याच्या सूचना आल्या. मग कमी सीट्सनी जर विमान प्रवास केला तर पुन्हा ते कंपनी लॉसमध्ये जाईल, मग ती चालू होणार आणि महिन्या दोन महिन्यांनी पुन्हा बंद होणार. मग ती बाब त्या विमान कंपनीने निदर्शनास आणून दिली की एकतर इथं रिफ्युलिंग सेंटर Solapur आत व्हायला पाहिजे किंवा मग ह्याची कॅपॅसिटी तर पुढे वाढवली पाहिजे. मग त्या अनुषंगाने निश्चितच Maharashtra शासन फॉलोअप घेत आहे. आपली फाईल डीजीसीए कड अंतिम अप्रुव्हलला आहे आणि स्वतः मुख्यमंत्री साहेब हे लक्ष घेऊन मान्यता मिळवून देतो म्हणाले. एअरपोर्ट पूर्वी जे होतं ते फक्त चार्टर विमानाचं लँडिंगचं आपलं एअरपोर्ट होतं. आताचं जे मोदी साहेबांच्या हातनं जे ओपनिंग झालंय ते प्रवासी वाहतुकीचं एअरपोर्टचं ओपनिंग झालेलं आहे. लगेचचं चेकअप असू द्या, प्रवाशांना तिथं वेटिंग करण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आता आपल्या तिथं ऑलरेडी तयार झालेल्या आहेत. डीजीसीची परमिशन झाली की पंधरा दिवस लागतील, महिना लागतील, परमिशन तिकडं मिळाली की इकडं तीन चार कंपन्या तयार आहेत की आम्ही Solapur आतनं विमानसेवा सुरू करू. कोणी मुंबईला करायला तयार आहे, कोणी हैदराबाद सिटी तयार आहे, कोणी बेंगलोर सिटी तयार आहे, कोणी तिरुपती सिटी तयार तयार आहे. या चारही गोष्टी आपल्या Solapur सिटी सोयीस्कर होणार आहेत. ज्यावेळेस फ्लाय नाईन्टी वनचा प्रस्ताव गोव्यासाठी आला, अनेकांनी सोशल मीडियावरती मेम्स केले की गोव्याला कशासाठी Solapurकरांनी जायचं आहे, परंतु फ्लाय नाईन्टी वनचं सेंटर हे गोवा आहे आणि त्यांचा असा विचार स्टडी झाला की Solapur हे धार्मिक जिल्हा, पर्यटन म्हणजे लोक अक्कलकोटला येतात, लोक तुळजापूरला येतात, लोक पंढरपूरला येतात, गोव्यापासून तळ कोकण जवळ आहे.
तळ कोकणातले जेवढे काही चार पाच जिल्हे आहेत त्या लोकांना Solapur ला यायचं म्हणले की सहा सातशे ते आठशे किलोमीटरचा प्रवास करावा लागतो, त्यांना तिकडनं गोवा जवळ होतो. ते लोक पणजीतनं इकडं Solapur ला येऊन ह्या चारही गोष्टीचं दर्शन करून मग पुन्हा तिकडं जाऊ शकतात. त्यासाठी गोवा हा विचाराधीन होता. कुठं का होणे, दोन मोठ्या मेट्रो सिटीजला जर Solapur ची कनेक्टिव्हिटी झाली तर निश्चितच चांगले कंपनी Solapur मध्ये येतील हा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे. मी प्रामाणिक प्रयत्न त्याच्यासाठी करतोय. सिद्धरामेश्वर महाराज आपल्या या प्रयत्नाला यश दो ही आपण त्यांच्याकडे प्रार्थना करतोय. मी नेहमी म्हणलोय की Solapur ला एका शब्दाचा शाप आहे, तो म्हणजे पाण्याचा दिवस. आपल्याला शोकांतिकेने सांगावं लागतं की आमच्याकडे पाण्याचा दिवस आहे, आठवड्याला एकदाच पाणी आपल्याला मिळतं. पण मी निवडणुकीत शब्द दिला होता की पुढच्या दिवाळीच्या किमान आठवड्यातनं दोनदा पाणी देण्याची जबाबदारी एक पाणीदार नगरसेवक तुम्ही मला म्हणलाय तर ती माझी जबाबदारी आहे. मी त्या अनुषंगाने प्रयत्न केला, आयुक्तांना भेटलो, फॉलोअप घेतला आणि मला त्यावेळेस आतनं काही गोष्टी लक्षात आल्या की हजार कोटी खर्च करून पाईपलाईन येते, परंतु आल्यानंतर जे पाणी फिल्टर करून शहरात द्यायचं आहे ती जागा सध्या महापालिकेने ताब्यात घेतलीच नव्हती पाकणीची वन वन खात्यातली, आणि त्याचं टेंडर वीस कोटीचं काढलं, वर्क ऑर्डर सुद्धा दिलं, परंतु डीपीसीत त्याचा आवाज उठवला आयुक्तांनी, जुन्या आयुक्तांनी तिथं कबुली दिली की अशी अशी जागाच ताब्यात नाहीये. मग ती गोष्ट फडणवीस साहेबांच्या निदर्शनास आणून दिली. त्याची फाईल आता पूर्ण प्रोसेस झालेली आहे. अंतिम टप्प्यात या आठ दहा दिवसात त्या फाईलला मान्यता मिळाल्यानंतर तिथं काम चालू होईल. ते प्रोजेक्ट कंप्लीट व्हायला वर्ष जाणार आहे. ते W T P water treatment plant झाल्यानंतर ना आपल्याला आठवड्यातनं एक दिवस आड पाणी येणार आहे, म्हणजे आठवड्यातनं किमान तीन वेळा आपल्याला पाणी येणार आहे. परंतु आता ज्यावेळेस ही दुहेरी एक महिन्यात पूर्ण होईल त्यावेळेस आठवड्यातनं किमान दोनदा पाणी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही निश्चित त्यात यशस्वी होऊ हा विश्वास आपल्याला देतो. अधिवेशनाच्या काळात तीन चार वेळा मी फडणवीस साहेबांना आमदार झाल्यापासून भेटलो आणि त्यांना सांगितले की साहेब हजार कोटीचं पाईपलाईन तुम्ही आणून देताय, पण आल्यानंतर ना आमचा फक्त स्मार्ट सिटीज आम्ही डेव्हलप केलाय, म्हणजे आपल्या शहर उत्तरचा गावठाण भाग असेल कन्ना चौक पर्यंतचा आणि आपल्या शहर मध्याचा रेल्वे स्टेशन पासून रंगभवनचा परिसर, उर्वरित जुळे Solapur असेल, हद्दवाढ भाग पूर्व भागातला असेल किंवा देगाव बाळे ह्या सगळ्या पश्चिम भागातला जर हद्दवाढाचा विचार केला आणि समतोल पाणी पुरवठा करत असेल तर आम्हाला नवीन टाक्या स्टोरेज आणि नवीन वितरण प्रणाली जोपर्यंत आम्ही करत नाही तोपर्यंत आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी देऊ शकणार नाही. तर साहेबांनी बैठक लावली, त्या बैठकीमध्ये सगळे उच्चस्तरीय अधिकारी होते. त्यांनी म्हणले आत्ता तर हजार कोटी रुपये दिलाय आणि आता आणखीन कसं पैसे द्यायचं. मला माझ्या नेतृत्वावर प्रचंड अभिमान आहे की साहेब म्हणले Solapur महत्वाचं शहर आहे, Solapur महत्वाचं शहर आहे, जर हजार कोटी देऊन त्यांच्या पाण्याचे दिवस कमी होणार नसतील तर आपल्याला ही निधी प्राधान्याने दिली पाहिजे. मग त्यांनी चर्चा केली की हे कुठल्या स्कीममध्ये बसवता येईल.
आणि त्यांनी सांगितलं की आता मी शंभर दीडशे कोटी रुपये प्रायोरिटीने देतो, तुम्ही प्रस्ताव पाठवा आणि स्टोरेजसाठी काय काम करता येईल ते करा, तुम्हाला पूर्ण निधी देण्याची जबाबदारी माझी असेल, ते मी बघून घेतो कुठल्या योजनेत बसवून घ्यायचं आहे. म्हणजे मागितलं की त्यांनी दिलं, याचा पुन्हा अनुभव आला. जसं त्यांनी माझं पालकत्व घेतलंय तसं त्यांनी Solapur शहराचंही पालकत्व घेतलंय, याचाही आनंद होतोय. त्यामुळं निश्चितच तुम्ही मनात ठेवू नका की पालकमंत्री बाहेरचा आहे. स्वतः गोरेसाहेब सुद्धा या बैठकीला होते. आपण उलट जास्त मागून त्यांच्याकडनं घेऊन आपले सगळे कामं पूर्ण करून घेऊयात हा विश्वास देतो. इथल्या आपल्या खंदक बगीचातल्या सुद्धा ज्या काही विषय असतील डेव्हलपमेंटच्या, त्याही महापालिका आयुक्तांशी आपण बोलून इथं व्यवस्थित त्या सुधारणा करून घेऊयात. शहर विकासाच्या अनुषंगाने आणखीन कुठल्याही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्यापर्यंत यायचं गरज नाही, एक दिवस तुम्ही मला इथं बोलवा, मी निश्चितच तुमच्या सगळ्या अडचणी समजून घ्यायला या ठिकाणी आवर्जून येईल हा विश्वास देतो. आपण या ठिकाणी बोलवलात, माझं कौतुक केलात, कौतुकाची थाप जर पाठीवरती असली तर आणखीन काम करण्याची ऊर्जा मिळते. कोणीतरी आपल्या कामाची दखल घेत आहे ही बाब आपल्यामुळं मला निश्चित समजली की माझ्या कुटुंबातले लोक माझ्या कामावरती आनंदी आहेत, हा विश्वास, हा प्रेम आपल्याकडनं मिळाला. तुम्ही आज माझं कौतुक करताय म्हणजे स्वर्गीय तात्यासाहेब आणि स्वर्गीय महेश यांना माझं कामाचं कौतुक करतोय, हाच अनुभव या ठिकाणी मला आला. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
गेले आठ दिवस झाले आपण बघतोय की दादांची तुफान बॅटिंग विधानसभेत सुरू आहे आणि सगळे प्रश्न ते अगदी हिरिरीनं, मग रात्री साडे अकरा वाजू देत नाहीतर सकाळी असू देत, सगळ्यांना भेटतायत, सांगतायत, आपलं कोणतरी आवाज तिथपर्यंत पोहोचतोय असे प्रत्येकाच्या मनात वाटू लागलेलं आहे.
जी ड्राईव्हची मुवमेंट आहे ती एक दिवस आपण सगळे इथं लावू, मी स्वतः येतो स्वच्छतेला, आपलाही सहभाग व्हावा, आपण सगळे मिळून.
आदरणीय दादांनी आता या ठिकाणी स्वतः फोन करून काय सांगितलं, आपल्याला या ठिकाणी स्वच्छता करायची आणि मी या ठिकाणी सहभागी होणार आहे आणि आपल्या रूपानं ही शक्ती आपल्या Solapur जिल्ह्याला असं नेतृत्व मिळालेलं आहे, त्याबद्दल मी आपले खूप खूप अभिनंदन करून आभार मानतो.
मी एवढं एका शब्दात त्यांना सांगेन, देवेंद्रजी तुम्ही ह्या देवेंद्रपासून देवेंद्र पंतांच्या खुर्चीपर्यंत तुम्ही तुमचा प्रवास हो.
आमचे महेश अण्णाचं जे स्वप्न होतं Solapur ला I T park करायचं, जे भूमिपूजन झालं ते भूमिपूजन झालं, ते I T park तुमच्या हस्ते पूर्ण व्हायला पाहिजे हीच इच्छा व्यक्त करतो.
Solapur ची प्रगती व्हावी, Solapur ला औद्योगिक वसाहत चांगली व्हावी.
ही समस्या त्यांनी विधानसभेमध्ये पहिल्यांदा पालकत्व Solapur चं स्वीकारल्यानंतर मध्यचं त्यांनी तिथं मांडलं.
सगळ्या पाण्याची व्यवस्था व्हावं, सगळं प्रत्येकाला काम मिळावं, प्रत्येकाला उद्योग मिळावं, याला व्यापार मिळावं.
Dwarkadas Shyamkumar textile private limited, direct mill ते ग्राहक विक्री करणारे Maharashtra तील एकमेव शोरूम. आहेराच्या साड्या, घागरा, शालू, पैठणी, कांजीवरम, पेशवाई designer sari, silk sari, south silk, catalogue साड्या, ड्रेस मटेरियल्स, रेडीमेड ड्रेस तसेच सोबत सुटिंग शर्टिंगसाठी आजच भेट द्या द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईलला. सोलापुरातील साड्यांच्या उद्योगात अग्रेसर, संपूर्ण Maharashtra त साठहून अधिक शाखा तसेच पंचवीस हजारहून अधिक व्हरायटी. द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल, पत्ता अक्कलकोट रोड, पंजवानी मार्केट, Solapur. संपर्क पंचाहत्तर शून्य सात शून्य शून्य दहा शून्य दोन.